ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाडमध्ये चोरट्यांचा धुमाकूळ, सिद्धेश्वर बेकर्स व टी स्टॉल फोडून रोकड सामान लंपास. अर्जुनवाड येथील कैलासवासी दिनकरराव यादव पुलाजवळ असलेल्या श्री सिद्धेश्वर बेकर्स व टी स्टॉल येथे अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना शनिवारी रात्री उघडकीस आली असून परिसरातील व्यावसायिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. युवराज पाटील बलदवा यांचे हे दुकान असून चोरट्यांनी चहाच्या टपरीच्या दरवाजाचा पत्रा उचकटून आत प्रवेश केला. या चोरीत रोख 600 रुपये तसेच सुमारे 2500 रुपये किमतीचा सिगारेटचा बॉक्स असा ऐवज लंपास करण्यात आला आहे.
विशेष म्हणजे शिरोळ अर्जुनवाड रस्त्यालगत अशा चोरीच्या घटना नित्याच्याच झाल्या असून चोरट्यांना कोणाचाही धाक उरलेला नाही, अशी भावना स्थानिक नागरिक आणि व्यावसायिकांमधून व्यक्त होत आहे. रात्रीच्या वेळी अपुरी गस्त, सीसीटीव्हीचा अभाव आणि कारवाईचा मंद वेग यामुळे चोरट्यांचे मनोबल वाढत असल्याचा आरोप होत आहे. या घटनेमुळे छोटे मोठे व्यावसायिक असुरक्षिततेच्या छायेत व्यवसाय करत असून रोजच्या कमाईवर पाणी फिरत आहे. चोर पकडले जात नाहीत, गुन्हेगार मोकाट फिरतात, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. दरम्यान शिरोळ पोलीस स्टेशनने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने तपास सुरू करावा, रात्रीची गस्त वाढवावी आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून चोरट्यांचा बंदोबस्त करावा, अशी ठाम मागणी परिसरातील व्यावसायिकांकडून होत आहे. अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आलाय. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.